हाय, नमस्कार. मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता माझ्या आजूबाजूला खूप ग्लॅमर आलंय आणि ते का हे तुम्हाला आत्ता कळणार आहे. <laughs> येस, कारण musafira या सिनेमाची टीम आत्ता आपल्या सोबत आहे आणि सगळं असं ना चकचकीत वाटतंय मला, माहिती आहे तुम्ही आल्यामुळे. <laughs> सो येस, welcome आहे तुमचं प्लॅनेट मराठीमध्ये आणि आज तुमचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे. म्हणजे आपण पोस्टर लॉन्चला भेटलो होतो आणि तेव्हा जितकं छान वाटलं होतं, आजही तितकंच छान वाटतंय. आणि काय एक्साइटमेंट आहे, काय लोकांच्या कमेंट्स येत आहेत ट्रेलरवर?
एक्साइटमेंट तर खूप आहे, कारण आम्हाला अपेक्षा होती की लोकांना ट्रेलर आवडणार, पण अपेक्षेपेक्षा जास्त घडतंय. आम्ही आत्ता आज सगळे गप्पा मारत होतो की कोणाकोणाचे मेसेजेस आले, लोकांना आवडत आहेत, कमेंट्स तर इतक्या छान आल्या आहेत आणि जेन्युनली लोकांना ट्रेलर आवडतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की काहीतरी फ्रेश बघायला मिळतंय आणि जितका ट्रेलर भारी आहे तितका सिनेमा पण बघायला आवडेल थिएटरमध्ये जाऊन. मी काही कमेंट्स वाचले की लोकांना थिएटरमध्ये तिकीट काढून जाऊन बघायचं आहे. सो आम्ही जी मेहनत घेतली स्कॉटलंडला जाऊन सिनेमा शूट करून परत आलो आणि आत्ता फायनली ट्रेलर रिलीज झाला आहे. बाय the way, खूप लेट जरा आम्ही ट्रेलर रिलीज केला आहे. पुष्करची आयडिया होती ती. पहिली गाणी आम्ही रिलीज केली आणि आता ट्रेलर. आणि समवेअर आम्हाला असं वाटतं आमची स्ट्रॅटजी थोडी वर्क झाली because people are loving our trailer and we are so happy right now. You can feel the energy.
Yes yes. बरं, सगळ्यांचं तर आता मला माहिती आहे सगळ्यांना आवडतोय, पण तुझ्या ह्यांना आवडला का ट्रेलर? त्यांची काय कमेंट होती?
हा नाही, ह्यांनी अजून पाहिला नाही आहे. मला अजून काही मेसेज आला नाही, कारण का पुष्कर आम्हाला खूप प्रमोशनसाठी फिरवतोय आणि मला बोलूच देत नाही आहे सिद्धेशशी पुष्कर.
सॉरी जीजाजी, जीजाजी सॉरी.
पण अजून सिद्धेशनी पाहिला नाही आहे and I am waiting for his call.
Okay. So आपण पोस्टर लॉन्चच्या वेळेस भेटलो होतो आणि तेव्हा तू अगदी फार अ, तन्मयतेने सांगत होतास की तुम्ही किती मेहनत केली आहे या फिल्मसाठी. आणि आज जेव्हा ट्रेलर पाहिला ना, खरंच असं वाटलं की येस, ही फिल्म काहीतरी खूप छान घेऊन येणार आहे. सो कसं वाटतंय आता?
गुड यार, व्हेरी एक्सायटेड. कमेंट्स वाचून खूप छान वाटतं because I have directed the film also, so छान वाटतं because आठवतात ते दिवस जिथे आम्ही स्क्रिप्टवर बसून सगळं प्लॅन केलं होतं, प्रोडक्शन, ॲक्टर्स वर्कशॉप, हे सगळं आठवतं आता. <clears throat> आणि या it's like अ हे माझं बेबी आहे, ते जस्ट आता you know त्याचा बर्थ झालं आहे आता. So you know I am happy with the comments आणि बस थिएटरमध्ये येऊन बघत बघितलं पाहिजे लोकांनी फिल्म, सो that आमच्या कष्टाचं ते चीज होईल आणि आम्हाला एक पावती मिळेल चांगली. आणि अ, कसं आहे बघ, ॲज अ फिल्म मेकर मी सगळ्यांना सॅटिस्फाय नाही करू शकत. कोणाला आवडेल, कोणाला नाही आवडणार, पण आमच्याकडनं आम्ही प्रयत्न केलेला आहे शंभर टक्के. So hope for the best.
Yes, definitely. आता मी येईन मॅम तुमच्याकडे की अ, आपकी ये मराठी पहली फिल्म है जो इतनी बड़ी और इतनी अ, अच्छी हो रही है, तो आपको कैसा लग रहा है अभी?
Thank you so much for asking this question, क्योंकि मुझे uh, ये फीलिंग बहुत अलग है and I am already feeling butterflies in my stomach. <laughs> जब ये ट्रेलर आ रहा था, लाइक आज सुबह दस बजे आया है और दस बजे मैं एयरपोर्ट पर थी, I was coming back from my shoot, तो मुझे ऐसा लग रहा था कि अच्छा हुआ फ्लाइट डिले हो गई, एटलीस्ट मुझे उस अभी के अभी ये ट्रेलर देखने का मौका मिलेगा. <laughs> तो मैं वहाँ से अब फॉलोअप्स भी ले रही हूँ लोगों से जो भी मेरे आसपास के हैं. ज़्यादातर लोग भोजपुरी इंडस्ट्री के हैं, तो उन लोगों को मराठी उतनी समझ में नहीं आ रही है, बट येस, जो uh, मुझे जो फीडबैक मिल रहा है वो ये कि लुक, the feel और uh, जो एक ग्रैंडर uh, दिख रहा है और जो स्टोरी साथ साथ में चल रही है, जो समझ में आ रहा है लोगों को, सबकी तारीफ हो रही है. तो yes, as a director also <laughs> Pushkar ji, you are rocking.
Actually thank you so much.
<laughs>
And आज कॉस्ट्युमसाठी पण मला एक कमेंट आली आहे, which really feels good, की लोक जेव्हा मराठी लुकचं कौतुक होतं ना, कॉस्ट्युमसाठी पण आज एक कमेंट आली. I was so happy. I said यार, आम्ही प्रत्येक एच ओ डीला भेटतो, we work on art, costume, everything, आणि मग जेव्हा कमेंट येतं तेव्हा यार देख आपली मेहनत की costume specifically colours, you know the what colours, कुठल्या फॅमिलीतले कलर्स वापरायचे. So when it works, it's it's good.
Same question Disha तुला आहे की काय एक्साइटमेंट आहे, कसं वाटतंय आणि ट्रेलरमध्ये तू इतकी सुंदर दिसतीयस, आताही दिसतीयस, सो काय तुला काय काय कमेंट्स रिसीव्ह झाल्यात?
Thank you so much first of all. आणि अ, लोकांचं मला माहीत नाही, पण जेव्हा मी सुरुवात अ, सगळ्यात आधी मी अ, जेव्हा ट्रेलर पाहिला तर मीच एवढी एक्सायटेड झाले की वाव, मला ही फिल्म आता मोठ्या पडद्यावर बघायची आहे. तर बट ऑब्वियस, तर लोकांची तर प्रतिक्रिया असणारच असणार या एवढ्या पॉझिटिव्ह वेने. आणि त्यानंतर जेव्हा मी कमेंट्स वाचल्या तर I am like की म्हणजे कधी दोन तारीख येते आणि कधी आम्ही सगळे बघतोय ती फिल्म, कारण की अजूनपर्यंत आम्ही पण एवढी काय ग्रेट फिल्म पाहिलेली नाही आहे. पण अ, डॅम शुअर की फिल्म खूप अप्रतिम झाली आहे. ट्रेलरवरनंच आपल्याला समजून येतं आहे की किती छान एक आपल्यासमोर फिल्म येणार आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे. म्हणजे दोन तारखेची मी आतुरतेने वाट बघते आता.
आम्हीही खूप जास्त वाट पाहतोय अ, या फिल्मसाठी आणि दोन तारखेसाठी स्पेशली. सो आता मी पुष्कराजकडे येईन.
या पुष्कराजला इकडे बोलव, असं तो माईक एवढा दूर जाण्यापेक्षा तू पुष्कराज इकडे ये, असा ये.
Pushkaraj, <laughs> please Pushkaraj, yes, thank you.
Hi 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 hi, sorry, म्हणजे हे लागले ना, जस्ट येणार आहे.
Hi. <laughs>
त्याने खूप अं, इकडे हे बघ, हे, असं वाटलं तुम्हाला की मी इकडे इकडे का इकडे इकडे का इकडे टी व्हीवर पण दिसते वगैरे. वा, क्या बात आहे. बरोबर इंटरव्ह्यूच्या यायला नेमकं मला बघायचंच आहे ट्रेलर, पण ठीक आहे. येस, सो आज ट्रेलर लॉन्च झाला आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे आणि खूप लोकांनी कमेंट्स केले, पण सगळ्यात मला एक खूप अं, खूप आनंदाची गोष्ट सांगायची आहे. आज मला पूजा सावंतनी मेसेज केला की ट्रेलर खूप भारी आहे. हं? मला <laughs> तिने ट्रेलर बघितलं आणि शी वॉज लाईक ब्लोन. ती म्हणली ही मधली व्यक्ती कोण आहे मध्ये मध्ये.
ॲक्च्युली आम्हा सगळ्यांना वेगवेगळ्या लोकांचे मेसेजेस आले आणि आम्ही डिस्कस करत होतो की अरे पुष्कर, मला ना चंदू सरांनी मेसेज केला की अरे कमाल ट्रेलर अँड ऑल that. हा पण म्हणाला मला पण खूप मेसेजेस आले. त्यावर हा म्हणाला की मला कुणीच मेसेज केला नाही आहे. मग मी लगेच तातडीने इन्स्टावर त्याला मेसेज केला.
पण काय खूप भाग्य लागतं पूजा सावंतचा मेसेज यायला की ट्रेलर. हिचा चेहरा इतका वेळ झाकला गेला, सॉरी. सो या बट खूप एक्साइटमेंट आहे. मी अ, म्हणजे अशा जॉनरची आणि अशा पद्धतीची फिल्म पहिल्यांदा करतोय, या सगळ्यां लो सगळ्यांबरोबर पहिल्यांदा फिल्म करतोय आणि अ, ते तेव्हा आमची अ, म्हणजे फिल्म करताना जी काही मजा मस्ती वगैरे केली आहे, आता ती ॲक्च्युली रिफ्लेक्ट होते का ही बघायची वेळ आता जवळजवळ आली आहे. आणि ॲक्च्युली म्हणजे असं अ, खूप दिवसांपासून असं नर्वसनेस किंवा अँझायटी अशी वाटली नव्हती अबाउट अ रिलीज, जी आता वाटायला लागली की काय होईल काय होईल, you know you want things to work आणि आता होणार आहेत की नाही वगैरे असं. <laughs> या.
Yes, thank you. आणि अ, तुमच्या ट्रेलरमध्ये ना एक फार गमतीशीर गोष्ट आहे जी मला पर्सनली खूप आवडली आहे, की तुमच्या प्रत्येकाबद्दल ना सांगितलेलं आहे खूप छान पण. जसं की ती प्लॅस्टि अ, खूप सगळ्यांना जोडून ठेवणारी आहे वगैरे, फेविकॉल आहे. तर आता मला ना तुमच्या, आता तुम्ही इतके दिवस एकत्र शूटला होतात, सो एकमेकांसोबत खूप छान बॉन्डिंग झालं असणार आहे नक्कीच. सो आता तुमच्या या पाच जणांमधलं फेविकॉल कोण आहे?
तीच आहे.
जोडून ठेवणार
जोडून ठेवणारा
हा, म्हणजे I can accept it, no problem.
Yes, of course.
बोल बोलवून बोलवून घेणारा तो इकडे या, इकडे या.
ओके. बोलवून घेणारा. ओके.
असं. आणि तसे अनएक्सपेक्टेड गोष्टी एकदम सांगतो. असं मध्ये दुसरीकडे जात असताना अं, हिंदी डबिंग पण आ? असं असं आमच्यावर बॉम्ब पडत असं. आता शूटिंग, आता एप्रिलमध्ये असं शूटिंग आहे. हा आता <laughs> सो सो अशा तो वेगळ्या पद्धतीने तो जोडवतो. हां, स्काय डायव्हिंगचं पण हां, असं सांग.
नाही, ॲक्च्युली काय झालं होतं, कायाकिंग आम्ही करणार होतो, स्क्रिप्टमध्ये कायाकिंग होती, तर ते व्हिज्युअली एवढं काय ग्रेट नव्हतं दिसत. मग आम्ही अजून एक स्टेप पुढे जाऊन आम्ही विचार केला की let's take it one notch higher. मग काय हायर म्हणजे अगदीच दहा हजार फूट हायर. मग म्हणून आम्ही म्हणून स्काय डायव्हिंग आम्ही प्लॅन केलं. आणि मग मी यांना सगळ्यांना फोन केला की आपण, त्यांना विचारलं नाही ॲक्च्युली, मी मग फक्त सांगितलं की आपण स्काय डायव्हिंग करतोय. I didn't ask them, but what an experience, like you should ask them actually की एक्सपिरियन्स त्यांचा कसा होता स्काय डायव्हिंगचा.
बरं सांगा आता कसा होता तुमचा एक्सपिरियन्स? कोण सांगतंय पहिलं?
माझ्यासाठी स्कॅरी होता, माझ्यासाठी ॲब्सोल्युटली स्कॅरी होता. अजिबात ॲडव्हेंचर करायचं नाही आहे मला लाईफमध्ये. एवढे ॲडव्हेंचरच आहेत लाईफ, हो की नाही?
हो,
केवढे ॲडव्हेंचर आहेत रोज, भावनिक
भावनिक ॲडव्हेंचर्स आहेत. True true.
रात्रंदिन युद्धाचा प्रसंग.
रात्रंदिन, हा रात्रंदिन युद्धाचा प्रसंग, त्यात कुठे वर विमानात जाऊन उडी मारा खाली. पण ह्या माणसामुळे मला करावं लागलं आणि ह्याच्यामुळेच मी ह्याला त्या फ्लाईटमध्ये ह्याला घेऊन गेले होते की तू चल माझ्या डोळ्यासमोर आधी तू उडी मार, म्हणजे उडी मार स्काय डाईव्ह कर, मग मी करणार. आणि असं करत मी ते स्काय डाईव्ह केलं, रडत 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 खाली जाऊन ते खोटे expression, yeah I have done it. आतून माहीत होतं की मी परत करणार नाही. <laughs> So it was scary for me a lot.
Wow! ते बघायला आता मी खूप एक्साइटेड आहे की ते कसं दिसणार आहे आणि खूप मजा येणार आहे पाहायला. ओके, सो आता नेक्स्ट क्वेश्चन की अ, असं कोण आहे की ज्याला सगळं असं टाईम टू टाईमच लागतं? फार अगदी काटेकोर कोण आहे?
पुष्कराज.
सिरियसली?
हो, कारण की एक एक टाइम एक एक टाइम होत असायचा त्याचा की त्याला चहा लागायचा उठल्या उठल्या, आणि एक टाइम असायचा की आफ्टर ब्रेक ब्रेकअप बोलते, <laughs> after pack up after pack up
टाइम करताय.
काय
ए, असं काय सगळं असं काय सांगतो?
असं कसं बोलते? ऐसा करताय तू.
कालची कंटिन्युटी पकडली नाही.
after pack up त्याला खा खायला पाहिजे असायचं, का तर त्याला गोळ्या घ्यायच्या असायच्या. सो तो तो फारच पर्टिक्युलर होता, चला सात वाजले, चला शूटिंग बंद, बास झालं आता.
मला इतकी धमाल आली आहे ना आता तुमच्याशी गप्पा मारताना. सो आता मला कळतंय की सिनेमा किती धमाल असणार आहे आणि प्रेक्षक किती एन्जॉय करणार आहेत. सो येस, दोन फेबसाठी तुम्हा सगळ्यांना आणि musafira अ, चित्रपटाला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून आणि yes, thank you, thank you.
Thank you, thank you so much.